नमस्कार मित्रांनो, मी आहे हर्षल म्हात्रे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आले तो नवीन ब्लॉग घेऊन, म्हणजे आपल्या आज आपल्या घरात गौरी येतील. तर हा तुम्ही पसारा बघताय, हा पसारा कसला असेल ह्याचा जर तुम्ही विचार केला नसाल तर मित्रांनो, आता गौरी येणार आहेत तर आपल्या घरात डेकोरेशन चालू आहे. तर आपण घरात जाऊन डेकोरेशन काय चालू आहे ते बघणार आहोत. आपले दोन मामा डेकोरेशन करत आहेत, तर आता मी पण मदत करणार आहे. तर चला मित्रांनो, आपण घरात जाऊया आणि डेकोरेशन बघूया काय चालू आहे ते. खूप पसारा आहे मित्रांनो. आणि बघा, मामा डेकोरेशन करतात आणि आपला हा बारका पण घुसलाय डेकोरेशन करायला. तर आत्ताच सुरुवात झालेली आहे डेकोरेशनला. आपण थोडं अर्ध डेकोरेशन झाल्यावर पुन्हा एकदा भेटू. तर आपल्या चॅनलवर तुम्ही कंटिन्यू राहा. तर चला गाईज, बघूया पुढे काय डेकोरेशन आहे. आज सगळ्यांची धावपळ चालू आहे बघा, सगळीजण आहेत, मम्मी, दीदी, मामी, मामा, भाव वगैरे सगळे आहेत. आणि आमचं डेकोरेशन लावून झालेले आहे.
हा बघू शकता भाई.
बघा इकडे डेकोरेशन. तर आता येणार आहेत ते म्हणजे आपल्या गौरी, त्यांना काय बोलतात,
तो
त्या कुठल्या गौरी बोलतात माहित नाही, थांबा विचारतो एकदा.
तो काय हा?
ए दीदी, त्या कुठल्या आता गौरी येतील?
त्याला किती बटन दिला?
त्या गौरी येतात त्या कुठल्या, त्यांना काय बोलतात?
हा तिकडे लाव ना मग दोन स्विच वाला.
त्या गौरी मित्रांनो येणार आहेत आता. ते आता तिकडे आपल्या डोंगरावर जातील, तुम्हाला बघायला भेटेलच. तिथं आपण जाणार आहोत आणि मग तिकडून त्या गौरी घेऊन आपण घरी येणार आहोत. तर त्यांची वाट बघतोय आता, ते आले की आपण डोंगरावर जाऊ. तर चला मंडळी, तोपर्यंत त्यांची वाट बघूया, नंतर डायरेक्टच भेटू त्यांच्यासोबतच गौरी आले की. आणि आपले चंगू मंगू दोन आहेतच, हाय करा हाय. तर गाईज, वरती समोर गौरी गेलेले आहेत सूप घेऊन आणि आम्ही चाललोय पाठवून. थोडा उशीर झाला, तर आपण तिथे जाऊन व्हिडिओ वगैरे काढणार आहोत आणि बघणार आहोत, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत कशा असतात तेव्हा गौरी वगैरे. तर गाईज, तिथे जाऊया आपण आणि डायरेक्ट कशा असतात त्या बघूया. हे बघा, इथं मंडळी आहे, तर बघणार आहोत आपण इथं गौरी कशा असतात त्या. गाईज, आता खाणं वगैरे, आता हे आता गौरीचं पूजन वगैरे करणार आहे तिथे आणि इथून मग जाणार आहोत ते घरी आपण.
साईडला हँगल उभी इधर मध्ये
ओम पाहिजे मला.
मित्रांनो, पहिल्या वरती जायच्या गौरी आपल्या इकडे डोंगरावर. आता पाऊस वगैरे असल्यामुळे इथंच करतो. 1-2 वर्ष झाले आम्ही इथंच पूजन वगैरे करतो. इथून आता पूजन करून आपण जाणार आहोत घरी. तर ह्यांना मित्रांनो नांगटे गौरी असं म्हणतात. तर आता पूजन वगैरे करणार आहेत ते आपण बघणार आहोत.
त्याला नको असतं. लाव आता.
तर काही आता पूजन वगैरे झालेलं आहे आणि आता आरतीला सुरुवात होणार आहे इथं. तर इथून आरती करून आपण डायरेक्ट पुढची स्टेप काय आहे ती बघूया. मित्रांनो, आता आरतीला आपल्या सुरुवात झालेली आहे आणि सर्वजण आरती बघत आहेत. न्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा मातुगाल उठ. गाईज, समोर बघू शकता वाजवणारे पण आलेले आहेत. जे आता गौरी जाताना वाजवत जातात आणि आता इथे आपल्या गौरी आहे. इथून आता गौरी वाजत जाणार आहे तिकडे. आपण गौरी वाजत जाताना बघणार आहोत.
हो साईडला. इथून आता गाईज प्रत्येकाच्या घरी जातील गौरी, प्रत्येक जण प्रत्येकाच्या घरून येतील. I think मला वाटतं यंदा कमी आहेत आणि आपलं वाजून भारी पण कंप्लीट झालेलं आहे वाजवतात. तर चला गाईज, तिकडून जाऊन आता फोकस मारूया आपण. आता आमची मम्मी आरतीचं ताट वगैरे घेऊन आलेली आहे आणि आता इथून सर्व आपल्या ज्या गौरी मुली घेऊन आल्या आहेत त्यांची पूजा करणार आहेत गौरीची. तर आपण तुम्हाला दाखवतो. तर गाईज, आता मामी आमची पूजा करत आहे गौरीची, सर्व मुलींना पूजा करणार आहे. तर गाईज, आमची गौर इथनं आणलेली आहे हा, आणि बाकी ज्या गौरी आहेत त्या प्रत्येकाच्या घरी जाणार आहेत. म्हणजे जशी पद्धतीने आमची इथून गौर आली उजून, तशीच आता बाकीच्या पद्धतीने गौर जाणार आहेत पुढे. तर आपण बघणार आहोत गाईज आता काय काय होणार आहे ते.
अंगावरून काढून फेकायचं. इकडे जो.
उजवीकडून.
इकडं असं, राहू दे, हा.
अरे माई.
ठेव, दे दे बाबू.
हल्दी बिल्दी लावते.
अरे इथं हात घालायला लागला. गावान गेला फ्रीज मध्ये बाबू, हांदा फ्रीज मध्ये यांच्या हात.
फ्रीज मध्ये हार आहे बघ. त्या बघ, त्या आतमध्ये आहेत बघ, भाजी बनवतात.
अरे इथे एकच आहे.
ते मी करते जा.
चल, चल.
त्याच्यातच लावा.
हे झालं ना बोलून?
आता मम्मीने गवर खाली उतरवलेली आहे आणि आता इथे गवर असं म्हणजे पाटावर ठेवणार आहेत गाईज.
अगरबत्ती, अगरबत्ती लागेल.
इथं ठेवायला अडचण नाही.
राहू दे, राहू दे, राहू दे. बरोबर आहे, बरोबर, राहू दे.
थांब, मी लावते धर.
हे लाव, हात लाव, हात नाही बरोबर लाव.
लावा, व्यवस्थित लावा. अजून सुतळी घे त्याला, सुतळी पाहिजे.
घंटी नाही आहे का?
अहो, मी तसंच नेलं. आता तसंच
गाईज, आणि आता इथे पुन्हा एकदा आम्ही आरती करणार आहोत घरी आता.
अरे घंटी नाही का?
गाईज,
हे घे पहिलं.
हा भाकरी आणि ही आपली कसली माटाची काय कसली पालकची काय माटाची भाजी असते गाईज. तो म्हणजे प्रसाद असतो सर्वांना, म्हणजे आपली नांगटी गौर येते ना तेव्हा तो सगळ्यांना प्रसाद दिला जातो थोडा थोडा. तर प्रसाद खाऊन आता पब्लिक गेलेली आहे आणि आता मी खायला बसलो आहे आणि इकडे दीदी पण खायला बसली आहे. तर आज सर्वांना थोडा थोडा प्रसाद दिला जातो आपल्या इथे गाईज. तर चला मी पण कसा झालाय तो बघतो आणि खाऊन टाकतो. तर मित्रांनो, आता आपल्या इथं ही खुर्चीतली गवर सजवत आहेत आणि त्यानंतर आपली जी मेन गवर आहे ती सजवणार आहे.
आता थोड्या वेळात ती तयार होणार.
मित्रांनो, बघूया आपण या कशा प्रकारे आपली खुर्चीतली गवर सजवत आहेत. मम्मी सजवते.
ते भारी वाटते.
गौरी साड्यात भारी.
अगं इथं वरती नाही ठेवला.
गाईज हे बघा, ही जी आपली मोठी गौर आपण आणली होती तिला आता सजवत आहेत.
काय? अरे मी ना खाकी बोललो तो कुठला आहे मग? अरे हा पण चालेल, पण ही पण आहे खाकीच आहे ती पण.
या खुर्चीत असते ती, या खुर्चीत तिला सजवतात.
पण दुसरा बॉक्सच आहे तो डायरेक्ट बॉक्स होता इथं.
आणि आपली दुसरी गौर आहे ती पण आपल्याला बघायला भेटणार आहे कशी आहे ती.
मी दुपार लावली. कुठे
हो.
मला विचार पडला असेल की दुसरी गौर कशी असेल, तर लवकरच तुम्हाला बघायला भेटणार आहे ती.
ही हा बघ ना किती फास्ट जाते याच्यामधनं.
गाईज जी आपली दुसरीवाली मेन गौर आहे तिला हे आता बांगड्या वगैरे भरत आहेत तिच्या हातात आणि हे आता हात नंतर तिला लावणार आहेत. गाईज तुम्हाला सर्व बघायला भेटेलच. अशा प्रकारे असतं गाईज हे सर्व करायचं.
दुसऱ्या ह्याच्यात किती आहेत?
आता बांगड्या वगैरे लावतात, नंतर तिला दागिने वगैरे सगळं सर्व लावतील. तर गाईज दुसरी गौर कशी असेल ती याची वाट बघत होतात. तर गाईज ती दुसरी गौर म्हणजे ही आहे आणि ही गौर म्हणजे मेन आहे. आणि बघू शकता आपली म्हणजे जी रिअलमध्ये दिसतं तशीच दिसते.
तुला शेड मध्ये करायचं का रे शूट?
सर्व पद्धतशीर लावलेलं आहे, दागिने वगैरे साडी वगैरे बघा ते हात आणि आता मामांनी उचलून कवाडत नेले आहे. कारण इथे असते ही, तर मामाने उचलून नेली आहे. तर ती आपली जी मेन गौर आहे ती गाईज ही आहे आणि जी आपण जी डोंगरावरून आणली ती बाई गाईज इथं आहे. तर आज ज्येष्ठ गौरी आजचं आगमन झालेलं आहे आणि गाईज उद्या येते. तर गाईज आज आलेलं आहे ते गौरींचं आगमन झालेलं आहे आणि उद्या होणार आहे ते म्हणजे वंसा गौरींचं. तर गाईज उद्या आपल्याला उद्याच्या भागमध्ये बघायला भेटेलच वंसा म्हणजे कसा असतो. आणि उद्या खूप वगैरे म्हणजे लोक वगैरे येतील आमचे म्हणजे नातेवाईक मंडळी. तर गाईज आपण उद्याच्या भागमध्ये वंसा बघणार आहोत. तर आजचा भाग गाईज कसा वाटला तुम्हाला कमेंट करून एक नक्की सांगा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काहीच विसरू नका. तर भेटूया आपण गाईज, भेटूया उद्याच्या भागमध्ये पुन्हा एकदा.
ए बाबू.
तर चला गाईज, तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो. बाय.